हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Panvel मध्ये आणि आलेलो आहे आपण हळदी कुंकू समारंभ आणि मिसेस नऊवारी Shiv Bhagwa Mahotsav. तर तो आलेला आहे बघा 20 तारखेपासून म्हणजे जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत आहे. तर आता आपण बघूया की आत गेल्यावर आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे. चला, 20 जानेवारी ते 4 फेब्रुवारी प्रथम पारितोषिक आहे सोन्याची नथ, द्वितीय पारितोषिक आहे LED TV आणि तृतीय पारितोषिक आहे कूलर.
अच्छा या, हा चला या, सहा जणी या. हो आगे आओ. थांबा.
आजीबाई, हा रुमाल काढा, नाही तर दम लागेल.
तर बघू शकता तुम्ही इथं हळदी कुंकू समारंभ आणि मिसेस नऊवारीचं बोर्ड तुम्हाला दिसत आहे
बाबू, जरा जोरदार टाळ्या सगळ्या जणींसाठी. पुन्हा एकदा मी गुरु कदम तुम्हा सगळ्या जणींचं स्वागत करतोय.
आणि गेम चालू आहे बघा.
आता हा राऊंड आहे ज्येष्ठ नागरिक. हो ऐसे होईल, त्यांना नंतर मी उचलून घेऊन जाणार.
आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
हा दगडी लागतात पायाला, काय तुला आवडत काय सांगता येत नाही, दगडी लागतात ना. एक
जरा आजीबाईंसाठी जरा जोरदार टाळ्या.
एक दोन, हे बघ स्वतः टाळ्या. हो थांबा थांबा, काय घाई लागले गार्डन मध्ये. 1 2 3. तेव्हा हवंय हळू हळू, मी आहे
बघू शकतात गेम चालू आहे.
टाळ्या टाळ्या.
तुमच्यावर, जाऊ दे त्यांना. हो जा मागे, हा हळू या, एकदम हळू, जा मागे.
बॅलन्स खूप महत्वाचा आहे मला तर वाटतं. क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत खूब.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. आई या, घ्या ते घे. हा तिची हळदी
सावकाश साव, रशी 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 रशी.
एकच हात, 1 2 3. हो तेव्हा धावल्या तरी, अरे तेव्हा धाव मागे तरी बोलले, एकच हात लावा, हळू या,
जरा जोरदार टाळ्या.
एकच हात, हळू.
डीजे
देवा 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 देवा, या हळू या, फक्त हळू. एक जा मागे, जा मागे, हो जा या या या.
पीछे पीछे.
हे लकी ड्रॉ साठी कुपन आहे. ते ना लास्टला आहे ना 3 लकी ड्रॉ काढणार आहेत.
अच्छा, लास्टला म्हणजे किती वाजेला?
हो, 9 वाजेपर्यंत काढतील.
अच्छा, त्यासाठी इथं काय द्यावं लागेल?
यात ना कुपन घ्यावं लागेल. हे नंबर असेल, हा नंबर तुमच्याकडे ठेवायचा.
हाताची होती.
ते वरती एक नंबर अनाऊन्स करतील जो.
Okay okay. आणि मग त्यासाठी काय एंट्री फी वगैरे कसं काय?
नाही नाही नाही, काही नाही. फक्त नाव द्या आणि नंबर द्या तुमचा आणि कुपन घ्या.
तर आज बघा लकी ड्रॉ पण आहे. तर मला हे कुपन भेटलेलं आहे. जर आपल्याला हा नंबर आला तर आपल्याला लागू शकतो काहीतरी बक्षीस.
आम्हाला काजू घेऊन या, तुम्हाला काजू नका.
तोपर्यंत आपण बघूया आजूबाजूला काय आहे.
तर या ठिकाणी बघा तुम्हाला आता काहीतरी खरेदी करण्याच्या पण गोष्टी आहे, खेळणे पण आहे. कैसा दिया एक?
ये 40 का है, ये 30 का है, ये 20 का है.
ये कितने का?
ये 20, ये 30 रुपए का है, ये 20 रुपए का.
20, 30 रुपए का.
ये बनारसी पान है, ये कलकत्ता पान है, ये कलकत्ता स्पेशल है, चॉकलेट पान है, फायर पान है.
अच्छा, चॉकलेट भी पान आहे,
जी.
बघू शकता चॉकलेट पान. तर सध्या बघू शकता तुम्ही हळदी कुंकूचा सीझन आहे, अजून भरपूर दिवस. तर ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्लेट दिसत आहेत, प्लास्टिकचे ट्रे पण आहे, डबे आहे, किंवा तुम्हाला इथं आल्यावरती अजून आहे 4 तारखेपर्यंत. तर तुम्हाला जर यायचं असेल तर बघा इतक्या वस्तू आहेत बघा. प्लास्टिकच्या पाहिजे असतील, लाकडी वस्तू पाहिजे असतील किंवा असे टिफिन पाहिजे असतील. नंतर बघा या ठिकाणी बघा बोललेलं आहे घर संसार सेल, घरेलू वस्तू आहे 30 रुपये. म्हणजे ही ह्या साईडचे जे पण आहे हे सगळं 30 रुपयाला आहे. मग तुम्ही हे घेतलं तरी 30 रुपयाला, ही बर्नी टाईप घेतलं तरी 30 रुपयाला. आता बघा हळदी कुंकूचे सीझन येत आहे किंवा चालू आहे, भरपूर दिवस आहे. तर बघा तुम्हाला हे 30 रुपयामध्ये हे एक बरणी किंवा डबा, एक पॉट टाईप, त्यात तुम्ही सगळं झाकून व्यवस्थित ठेवू शकता. हे सुद्धा 30ला आहे. ही बरणी तर खूपच छान आहे हळदी कुंकूला देण्यासाठी. 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. हा डबा आहे खात्यांचा, मसाल्याला वापरा, रांगोळीला वापरा, 30 रुपये. आणि ह्या ज्या तुम्हाला सगळ्या वस्तू बाहेरच्या या साईडच्या दिसत आहेत त्या सगळ्या 20 रुपयाला आहे. कौन सा कौन सा आचार है
आम का, नींबू का, मिर्ची का,
और कैसे पाव किलो कैसे दिए?
सब 100 रुपया पाव किलो, कौन सा भी लो।
कौन सा?
100 का पाव, कौन सा भी लो, कौन सा भी ले लो।
100 का पाव. अच्छा, बैठ सकती है. कितने की है?
ये देखो, हाथ पैर फोल्डिंग होता है।
अच्छा, उभी पण राहू शकते, बसू पण शकते. अच्छा, 50 पासून आहे, 50, 150, 200.
घनसोलीहून आले.
कुठून?
घनसोलीहून.
घनसोलीवरून. काय काय मिळतं तुमच्याकडे?
माझ्याकडे चिकन आहे बघा, गावाकडले मसाले दोन्ही पण आहे.
अच्छा, व्हेज नॉनव्हेज दोघं आहे.
वांग आहे,
अच्छा, ज्यांना व्हेज पाहिजे असेल त्यांना व्हेज.
वजडी आहे, कलेजी आहे.
अच्छा, तर ह्या सेक्शनला तुम्हाला सगळ्या प्रकारचे नाश्ता, खाण्याचे स्नॅक्स सगळं भेटणार आहे. तर बघू शकता मस्त मोठा पापड आहे, दाबेली आहे, चायनीज त्या साईडला सगळं चायनीज. आणि अशा ठिकाणी तर तुम्हाला लहान मुलांसाठी तर स्पेशल पाळणे, अलग अलग प्रकारचे खेळणे बघू शकतात. ह्या साईडला आहे, ह्या साईडला आहे, गोल साईडला आहे, त्या साईडला आहे. छोट्या लहान मुलांसाठी छोटी कार आहे, छोटी रेल्वे पण आहे. तर ज्यांचे लहान मुलं आहे त्यांच्यासाठी तर खूप छान. मुलांसाठी आहे, सगळ्यांसाठी खाण्यासाठी पण वस्तू आहे. आपण पाहिले स्टॉल, ज्यांना काही विकत घ्यायचं असेल, गेम, खेळणे सगळं तुम्हाला इथं आल्यावरती पाहायला मिळेल. तर हे जे प्लेस आहे, जेव्हा तुम्ही खांदाला जातात तर त्या ब्रिजच्याच साईडला आहे, जोसेफच्या शेजारी, आणि गुरुद्वारा आहे. इथून तुम्हाला मागच्या साईडला दिसेल, अंधारात दिसत नाहीये, तर गुरुद्वाराच्याच बरोबर शेजारी आहे. तर नक्की व्हिजिट द्या. आज आणि उद्या, उद्या मिस आणि मिस नऊवारी इथं आहे, ज्यांना यायचं असेल तर उद्या इथं येऊ शकतात. आणि आज 3 बक्षीस आहे आणि लकी ड्रॉ आहे. तर हे 4 तारखेपर्यंत आहे आणि ह्या दिवसांमध्ये अजून काही काही असू शकतात या ठिकाणी, तर आल्यावरतीच समजेल. तर इथं या 4 तारखेपर्यंत व्हिजिट द्या आणि एन्जॉय करा, खा आणि बक्षिसं जिंका. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.